नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो शेवटचे फक्त दोन दिवस बाकी आहे ऑनलाईन अर्ज करायचे मित्रांनो. फक्त शेवटचे दोन दिवस बाकी मित्रांनो. आज अठ्ठावीस नोव्हेंबर मित्रांनो, म्हणजे शेवटचे दोन दिवस फक्त बाकी आहे फॉर्म भरायचे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जा-, जाणून घेणार आहे मित्रांनो की अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मित्रांनो आजपर्यंत आतापर्यंत कोणत्या घटकामध्ये मित्रांनो टोटल किती फॉर्म आलेले मित्रांनो, कोणत्या कास्टचे किती फॉर्म आलेले, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. कारण शेवटचे फक्त दोन दिवस बाकी आहे आणि तुम्हाला एक अंदाजा लागून जाईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये शेवटची दोन दिवस दोन दिवसामध्ये किती अजून फॉर्म येऊ शकतात. आणि तुम्हाला जर त्या घटकांमध्ये फॉर्म भरायचा तर तुम्हाला पण एक माहिती मिळून जाईल की आतापर्यंत आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेत. संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार, दे-, देणार आहे मित्रांनो मी की अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि जर मित्रांनो तुम्हाला तुम्ही पण आतापर्यंत पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुमची ॲप्लिकेशन पिन तुम्ही आम्हाला ह्या नंबरवर सेंड करू शकतात, जेणेकरून मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही जर आम्हाला तुमची ॲप्लिकेशन पिन सेंड केली मित्रांनो, तर आम्ही तुम्ही जिल्ह्या ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्यामध्ये अजून मुलांना फॉर्म भरायचा असेल तर ते तुम्हाला त्यांना एक माहिती मिळेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन पिन आम्हाला सेंड करून द्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया आणि आपला जो पुढचा घटक आहे त्या घटकाकडे घटकाकडे आपण वळूया मित्रांनो. बघा पोलीस कॉन्स्टेबल बघा सी पी मीरा भाईंदर मित्रांनो, हा सकाळी मित्रांनो दहा वाजेच्या दरम्यान हा स्वतः मी फॉर्म भरला मित्रांनो. एका मुलीचा फॉर्म आहे, दहा वाजेला हा फॉर्म भरण्यात आलेला आहे मित्रांनो. अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस नोव्हेंबरला, अ, सकाळी दहा वाजेपर्यंत हा फॉर्म भरण्यात आला होता. तर बघा मित्रांनो दहा वाजेपर्यंत मित्रांनो मीरा भाईंदरला सी पी मीरा भाईंदरला सहा हजार नऊशे दोन एवढे अर्ज आलेले होते मित्रांनो. तर आतापर्यंत बघा आता संध्याकाळचे मित्रांनो आता सात वाजेचा मित्रांनो, तर आतापर्यंत बघा बघा आता प-, सकाळी दहा वाजेपर्यंत सहा हजार होते मित्रांनो, पण आतापर्यंत इथं फॉर्म वाढण्यात वाढले मित्रांनो, फॉर्म वा-, वाढले असेल मित्रांनो, कारण हे, अ, सहा हजार नऊशे होते. तर आता मित्रांनो हे मित्रांनो हे दहा हजार प्लस इथं फॉर्म गेले असेल मित्रांनो. बघा मुलींचे मित्रांनो, हे मुलींचं मी तुम्हाला सांगते मित्रांनो. तर सी पी मीरा भाईंदरला मित्रांनो मुलींचे मित्रांनो सकाळी दहा वाजेपर्यंत सहा हजार नऊशे दोन एवढे अर्ज आलेले होते मित्रांनो मीरा भाईंदरला. अशा प्रकारे ही मीरा भाईंदरची माहिती होती. पुढे बघा मित्रांनो नेक्स्ट नेक्स्ट बघा मित्रांनो police constable S R P F. तर पुल मित्रांनो police constable S R P एफचे बघा एस आर पी एफ group क्रमांक सहा धुळे. तर police constable S R P एफचे मित्रांनो धुळेला मित्रांनो हा फॉर्म मित्रांनो मी आजच दुपारी तीन वाजता भरले मित्रांनो, एका विद्यार्थ्याचा फॉर्म आहे बघा. तर मित्रांनो हा धुळे बघा धुळे जिल्हा एस आर पी एफला मित्रांनो धुळे एस आर पी एफला दुपारी तीन वाजेपर्यंत मित्रांनो अठ्ठावीस तारखेला बघा तेरा हजार एकशे बावन्न एवढे अर्ज आलेले मित्रांनो. आता सात वाजले, याच्यामध्ये अजून वाढ झाली होती मित्रांनो, अर्जामध्ये अजून वाढ झाली असेल. आणि हे अर्ज मित्रांनो तुम्हाला अठरा हजार प्लस इथं अर्ज मित्रांनो आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला सात वाजेपर्यंत इथे बघण्यात भेटेल मित्रांनो. तर अशा प्रकारे धुळे एस आर पी एफची माहिती होती. पुढे बघा नेक्स्ट नेक्स्ट बघा मित्रांनो एस पी अमरावती रुरल बघा अमरावती ग्रामीण मित्रांनो बघू शकता तुम्ही अमरावती ग्रामीण. तर मित्रांनो हा फॉर्म सकाळी सहा वाजेला भरला मित्रांनो. आज सकाळी सहा वाजता एस पी अमरावतीचा हा फॉर्म भरण्यात आलेला मित्रांनो. अमरावती ग्रामीणला सकाळी सहा वाजता हा फॉर्म भरण्यात आला होता. तर बघा सकाळी सहा वाजेपर्यंत मित्रांनो अमरावती ग्रामीणला तीन हजार एकशे सत्तावन्न एवढे अर्ज आले होते मित्रांनो.
आता संध्याकाळचे सात वाजत आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये अजून वाढ झाली असेल मित्रांनो. आणि हे फॉर्म मित्रांनो तुम्हाला आठ हजार प्लस इथं तुम्हाला हे फॉर्म बघण्यात भेटत असेल मित्रांनो अमरावती ग्रामीणचे. तर बघा पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा मित्रांनो नागपूर सिटीचा आपल्याकडे आहे मित्रांनो. बघा याच्यामध्ये डेट पण दिलेली आहे बघा मित्रांनो. हा फॉर्म अठ्ठावीस तारखेला भरण्यात आलेला आहे मित्रांनो. आजच हा फॉर्म भरण्यात आलेला आहे अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसला सकाळी बघा अकरा वाजेला अकरा वाजून चौदा मिनिटाला हा फॉर्म भरण्यात आला होता नागपूर सिटीचा, बघू शकता तुम्ही. तर बघा सकाळी अकरा वाजेपर्यंत मित्रांनो नागपूर शहराला अठ्ठावीस तारखेपर्यंत बघू शकता तुम्ही सोळा हजार दोनशे सात एवढे अर्ज आले होते मित्रांनो नागपूर सिटीला, नागपूर शहराला बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो आता सात वाजता म्हणजे याच्यामध्ये अजून वाढ झाली असेल आणि मित्रांनो हे वीस हजार प्लस इथं नागपूर शहरचे इथं फॉर्म मित्रांनो गेले असेल मित्रांनो. आता जर तुम्ही फॉर्म भरसाल तर तुम्हाला वीस हजार प्लस तुमचा टोकन नंबर तुम्हाला येऊन जाईल मित्रांनो. अशा प्रकारे ही नागपूर सिटीची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, next next police constable C P Navi Mumbai. तर सी पी नवी मुंबईचा मित्रांनो हा फॉर्म मित्रांनो मी सकाळी आठ वाजता भर आठ वाजेला भरला आहे मित्रांनो सी पी नवी मुंबईचा बघा. तर सी पी नवी मुंबईला मित्रांनो आज बघा सकाळी आठ वाजेपर्यंत सहा हजार चा सहा हजार चारशे आठ एवढे अर्ज आले होते मित्रांनो नवी मुंबईला मित्रांनो सकाळी आठ वाजेपर्यंत. आता याच्यामध्ये अर्जामध्ये अजून वाढ झाली असेल आणि हे अर्ज मित्रांनो दहा हजारपर्यंत इथं पोहोचले असेल मित्रांनो नवी मुंबईचे. इथं बघा सी पी नवी मुंबईचे. अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबलची, बघू शकता तुम्ही. पुढे बघा नेक्स्ट नेक्स्ट बघूया आपण. Next police constable S R P F बघा. तर मित्रांनो हा फॉर्म मित्रांनो काल रात्री एक वाजेला भरलेला मित्रांनो, मी स्वतः हा फॉर्म भरलेला आहे रात्री एक वाजेला. तर बघा एका विद्यार्थ्याचा फॉर्म आहे तर मित्रांनो एस आर पी एफचा मित्रांनो एस आर पी एफ वरणगावचा आहे. तर बघा मित्रांनो काल रात्री एक वाजेपर्यंत एस आर पी एफ वरणगावला मित्रांनो चौवेचाळीस हजार ब्याण्णव एवढे अर्ज आले होते. आता ह्या अर्जांमध्ये अजून वाढ झाली असेल मित्रांनो आणि हे अर्ज तुम्हाला साठ हजार प्लस इथं हे अर्ज तुम्हाला बघण्यात भेटत असेल मित्रांनो. आतापर्यंत बघू शकता तुम्ही एवढी अर्जांमध्ये वाढ झाली असेल मित्रांनो, कारण शेवटचे फक्त दोन दिवस बाकी मित्रांनो. तर मुलांनी खूप मुलं फॉर्म भरतात मित्रांनो. तर अशा प्रकारे ही वरणगाव एस आर पी एफची माहिती होती. बघा पुढे नेक्स्ट बघूया आपण. नेक्स्ट बघा मुंबई रेल्वे. तर बघा मित्रांनो मुंबई लोहमार्गाचं बघू शकता तुम्ही मित्रांनो मुंबई लोहमार्गाचं. तर मित्रांनो हा सकाळी पाच वाजेला फॉर्म भरला आहे मित्रांनो मुंबई लोहमार्गाचा बघा. तर मुंबई लोहमार्गावर मित्रांनो सकाळी अठ्ठावीस तारखेला सकाळी पाच वाजेपर्यंत बघा नऊ हजार सातशे एक्केचाळीस एवढे अर्ज आले होते मित्रांनो. आता ह्या अर्जांमध्ये अजून वाढ झाली असेल मित्रांनो आणि हे अर्ज तुम्हाला बारा किंवा तेरा हजार प्लस तुम्हाला हे अर्ज बघण्यात भेटेल मित्रांनो मुंबई रेल्वेचे, मुंबई लोहमार्गाचे आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत बघू शकता तुम्ही. अठ्ठावीस तारखेची माहिती मित्रांनो, अठ्ठावीस नोव्हेंबरची बघा. तर अशा प्रकारे ही माहिती होती. बघा मित्रांनो पुढे बघा पुढे बघा मित्रांनो अशा प्रकारे हे मित्रांनो हे घटकांची मी तुम्हाला माहिती दिली मित्रांनो. अशा प्रकारे ह्या घटकांची मी तुम्हाला एकदम सुटीकपणे तुम्हाला ही माहिती दिली मित्रांनो. जर तुम्ही पण या घटकांमध्ये फॉर्म भरायचा असेल मित्रांनो तुम्हाला पण, तर तुम्ही या घटकांमध्ये फॉर्म भरू शकता. तुम्हाला एक अंदाज लागला असेल की आतापर्यंत या घटकांमध्ये किती फॉर्म आलेले, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो मी. जर तुम्ही पण आतापर्यंत फॉर्म भरला असेल तर या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन पिन आम्हाला सेंड करून द्या, जेणेकरून अजून मुलांना इथं माहिती मिळेल मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.